गाडीचा हप्ता भरण्यासाठी अॅल्युमिनियम तारेची चोरी, दोन आरोपींना अटक. धाराशिव जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने पवनचक्कीच्या अॅल्युमिनियम तारेची चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी भूम तालुक्यातील पारधी पिढी येथील विशाल रामा काळे (वय वर्ष 21) याला चोरीचा मुद्देमाल घेऊन जाताना पथकाने ताब्यात घेतले. त्याच्या पिकअपमध्ये तब्बल 898 मीटर लांबीचे अॅल्युमिनियम तार आढळले, ज्याची किंमत सुमारे 2,69,000 रुपये इतकी आहे. तसेच गुन्ह्यात वापरले गेलेले पिकअप वाहन किंमत 5 लाख रुपये जप्त करण्यात आले आहे. चौकशीत आरोपीने वाशी व कळंब तालुक्यातील बावी, सरमकुंडी, मसा शिवार परिसरातून पवनचक्कीवरील तारे चोरी केल्याची कबुली दिली आहे. या कबुलीवरून तब्बल सहा गुन्ह्यांचा तपास उघडकीस आला आहे. आरोपीने त्याच्या अन्य साथीदारांची नावेही पोलिसांना सांगितली असून पुढील तपास वाशी पोलिसांकडे सुरू आहे. ही कारवाई माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक विनोद इजप्पार, सपोनी सुदर्शन कासार या पथकाने केली.